नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अ, दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजेच्या दरम्यान खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार बंगला या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडला असल्याची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या अनुषंगाने अ, पोलीस स्टेशननी अ, तपास अ, सुरू केला. सीसीटीव्ही तपासले, फिर्यादी यांना अ, विश्वासात घेऊन फिर्यादींकडून अ, फि- अ, अचूक माहिती घेतली. त्यात गा- समोर आरोपींनी जे वाहन वापरलेलं होतं त्या वाहनाचा अ, पाठलाग केला. सीसीटीव्ही मधून त्या अ, त्याची मुवमेंट तपासली आणि एकूणच याच्यामध्ये अ, जो अ, आरोपी आहे त्यांनी मिरची पावडरचा वापर त्या फिर्यादीच्या डोळ्यावर अ, केला होता अ, आणि त्या फिर्यादींकडून एक लाख वीस हजार रुपये कॅश, दहा हजाराचा मोबाईल अ, अशा पद्धतीचा त्यांनी अ, जबरी चोरी त्या आरोपींनी त्या ठिकाणी केली होती. आणि एकूण डीबी खदान डीबी पथकाने यामध्ये अ, कलम तीनशे नऊ ऑब्लिक सहा अ, भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून शंभर टक्के रिकव्हरी या ठिकाणी टोटल एक लाख ऐंशी हजार रुपये आरोपीच्या वाहनासह करण्यात आलेली आहे. आणि आरोपीला पीसीआर किती दिलाय? पीसीआर साठी आरोपीला अ, अ, न्यायालयामध्ये हजर करणार आहे. पुढील आरोपीचा पूर्व रेकॉर्ड आहे. अ, प्र- प्रथम दर्शनी तो नाशिक अ, या ठिकाणी त्याच्यावर दोन तीन गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. प्रॉपर तो पिंजरचा आहे आणि अ, पुढचा अजून त्याचा रेकॉर्ड काढायचं काम सुरू आहे.